नमस्कार, आज आपण मे महिन्यामधील कलिंगड लागवडी संदर्भात चर्चा करणार आहोत. समृद्ध किसान सोलापूर एक्सप्रेस या youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला subscribe करा.
हा नमस्कार सचिन भाऊ.
हा नमस्कार, बोला.
हा दादा, मी जळगाव जिल्ह्यातला शेतकरी बोलतोय एक.
हा बोला ना.
म्हटलं दादा, मला आता मे मध्ये लागवड करायची आहे कलिंगडाची.
मे?
हो.
मे म्हणजे अजून एक महिन्यानं.
हो, महिन्याने.
मे मध्ये काय होतं साहेब, थोडं वातावरण पावसाचं असतंय.
हा.
कदाचित गारपिटीची सुद्धा शक्यता असते सुरुवातीला.
बरोबर बरोबर.
आणि आपलं कसं आहे, करोडोची मालमत्ता उघड्यावरच असते, तसं काम आहे.
हो, ते तर आहेच.
हा, मग तसं रिस्क आहे.
हो.
आणि मे मध्ये दुसरा अजून प्रॉब्लेम काय होतो तुमचं, मे मध्ये लागण करणार तुम्ही.
हो.
भले 1 मे ला जर लागण केली, पूर्ण मे आणि जून एंडला तुमचं पीक येणार जुलैला.
हम्म. जुलै.
हा, जुलैमध्ये.
हम्म.
मग तेव्हा पाऊस असतो ना.
हो.
मग पावसात कसं तुमचं कलिंगड काढणार तरी कसं, चिखल, रस्ता, पाणी.
नाही, रोलटच शेत आहे आपलं.
नाही, पण खाणाऱ्या माणसाने तरी कसं खावं पावसात, सर्दी पडशाचे दिवस चालू होतेत ना.
पण मी तर असं ऐकलं होतं की जो म्हणजे पावसाळ्याचं जे market राहतं ते जरा चांगल्यापैकी राहतं.
अहो पण चांगलं राहतं, पण कधी राहतं, जर का जून मध्ये पाऊसच नाही पडला, जून जुलै कोरडा गेला, उष्णता पाहिजे.
बरोबर.
कलिंगड हे एक थंडीचं पीक आहे, म्हणजे गारवा देणार, शरीराला गारवा देणार पीक आहे.
हो. हो.
पण आपण आपल्या पोरांना खाऊ घालेल का थंडीचं?
नाही.
बारीक बारीक जर चिरचिर चालू झाली, पाऊस चालू झाला, सर्दी खोकला चालू झाला, हवामान बदललं, साधं हवामानामध्ये थोडी जरी आर्द्रता तयार झाली आता ह्या उष्णतेनं, तरी घसा बसतो, खोकला चालू होतं, सर्दी चालू होती.
हा हा हा. बरोबर.
जून जुलै मध्ये पावसाळा चालू होणार, तुमचं मे मध्ये लावणार, पूर्ण मे पूर्ण जून, आणि तुमचं जुलैमध्येच येणार 60-65 दिवसानं, म्हणजे जुलैच्या पहिल्या आठवड्यातच येणार.
बरोबर, जुलैला. जुलैला. हो.
मग जुलैचा पहिला आठवडा म्हणजे आपल्या पेरणी होऊन गेलेल्या असते त्या पिरियडमध्ये, किंवा त्या पेरणीचा दिवस.
हो हो हो. हो हो.
मग त्या पेरणीच्या दिवसात बघा सर्दी खोकला अशी साथ सुरूच असते, पावसात माणसं भिजलेले असते.
हो, थंड हवे.
किती किती लावायचं नियोजन आहे तुमचं?
एक 3-4 एकर.
एवढं कुठं लावता साहेबा, आपल्याला झेपणारी रिस्क असावी. ह्याच्या अगोदर तुम्ही कधी लावलं होतं का जून मध्ये, मे मध्ये?
मागच्या जून मे मध्ये नाही लावलं होतं मी, डायरेक्ट भर पावसात लावलेलं होतं.
हा,
ते समजा निघालेलं होतं ऑगस्टच्या एंडिंग, ऑगस्टच्या एंडिंगला नाही ना.
दिवाळीला. हा, मग तेच दसरा दिवाळीला उपास सुरू होते, ते तिथनं पुढं market असतं.
हम्म हम्म हम्म.
हा, मग एक तर तुम्ही लेट लावा, पाऊस पडल्यानंतर लावा.
बरोबर.
दसरा दिवाळीला कसं होतं, वातावरण सेट होतं. आता आपली बॉडी काय आहे, तापलेली आहे.
बरोबर.
आपल्या बॉडीनं टेम्परेचरची सवय झाली. जसा आपला ऋतू बदलला, हिवाळ्यातून उन्हाळ्यात गेला,
हा.
बरोबर.
की आपल्याला तो हवामान मॅच करायला माणसाच्या शरीराला वेळ लागतो, तेव्हा सुद्धा अशी थंडी तापाची सर्दी खोकल्याची साथ असते.
बरोबर.
मग आता आपली बॉडी तापलेली आहे, आता हे जून जुलै मध्ये परत थंडीमध्ये जाणार. आपल्या जी काही हे असतं काय शरीर बॉडीचं रेजिस्टन्स, त्याच्यामध्ये बदल व्हायला वेळ लागतो.
हं, हं, हं. बरोबर.
मग त्यावेळेस मग तुम्ही एवढं लावण्यापेक्षा आता मला याच्यात कसं होतं, तुम्ही मी तुम्हाला लाव म्हणलं मी तुम्हाला 100% आधार मिळणार, तुम्ही म्हणणार सांगितलं यावा आवटे साहेबांनी होणारच पैसे. पण माझं म्हणणं कसं असतंय माहित आहे का, माझ्यामुळं एखाद्याचा फायदा नाही झाला तरी चालत, पण नुकसान होऊ नये.
बरोबर, बरोबर, बरोबर. बरोबर. बरोबर विचार आहे.
मी तुम्हाला लावू नका म्हणलं तुमचं नुकसान नाही, फायदा होणार नाहीये, पण मी जर का तुम्हाला लाव म्हणलं तर तुमचं नुकसान व्हायला नको.
नाही ते बरोबर, बरोबर.
म्हणजे माझ्यामुळं कुणाचा फायदा करता नाही आला तरी चालेल मला, पण नुकसान करता नाही आलं पाहिजे.
ते नुकसान फायद्याचा तुम्ही काही चालेल. हो. बरोबर, बरोबर.
हा, म्हणून म्हणतो मग तुम्हाला जर का 4 एकराचं नियोजन असेल आणि तुमच्याकडे पाण्याची सोय असं आता लागत नाही, आता लावा ना, आता काय अडचण आहे तुम्हाला?
हां. हो, पाण्याचे तर मग आता हे शेतच तयार करणे चालू आहे आता.
अहो मग आता 1 एकर लावा, त्याच्या पुढे टप्प्याटप्प्यानं प्लॉट करा. उद्या जर काय प्रॉब्लेम झाला तर आपल्यालाही विकाय सोपं होईल. त्याचा सांगण्याचा उद्देशच असा आहे की तुम्ही स्वतः विका.
बरोबर, बरोबर.
मी लोकांना सांगतो याचा अर्थ, मी पोस्ट करतो याचा अर्थ मला फक्त शेतकऱ्यांना स्वतःचा माल स्वतः विकाय शिकवायचे. तुमच्या उत्पन्नात मला ह्या वर्षी 10 टन काढलं, पुढच्या वर्षी 25 टन काढ, मी बिलकुल सांगत नाहीये. ह्या वर्षी तुम्ही 10 टन काढले ना, पुढच्या वर्षी 5 टन काढा, स्वतः विका.
बरोबर.
हा, एवढं मला सांगायचं फक्त. त्याच्यामुळे तुम्ही 4 एकराचं नियोजन करताय, भर पावसात करताय, तेव्हा मजूर मिळणार आहे का तुम्हाला विकायचं जरी म्हणलं तरी?
नाही.
नाही मिळणार. मग तुम्ही आता 1 एकर लावा, टप्प्याटप्प्यानं प्लॉट करा, जेणेकरून तुम्हालाही मजुराची आवश्यकता लागणार नाही. 4 एकराच्या प्लॉटला तुम्हाला रोज मजूर लावावा लागेल की नाही?
हो, हो.
मग ते जर तुम्ही टप्प्याटप्प्यानं प्लॉट केला तर तुम्हाला घरच्या मजुरामध्ये काम होईल, घरच्या घरी आपल्याला बघत बघत काम होईल की नाही?
बरोबर.
मग आता एकर 1.5 एकर लावा ना, आता काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? आता लागणच नाहीये.
नाही ना, बरोबर.
आता जर तुम्ही लावलं ना, तुमचं हा एप्रिल आहे, मे जून मे एंडला येईल तुमचं.
हो, जूनच्या सुरुवातीला.
मग तुम्हाला काय रिस्क आहे? मे जूनच्या सुरुवातीला तुम्हाला पैसे येतील, टप्प्याटप्प्याने पैसे येतील. मग तुम्हाला एकाच वेळेस पैसे येण्यापेक्षा तुम्हाला लवकर पैसे सांगतो ना मी.
बरोबर. हो, हो.
तुम्ही 1-2 महिने उशिरा लावणार, अजून 2 महिने, म्हणजे तुम्ही 4 महिन्यांनी तुमच्या हातात पैसे येणार आहे ते. मग तेव्हा तुम्ही आता लावा, आता 1-1.5 एकर लावा, 2 महिन्यांनी तुमच्या हातात पैसे येतील.
बरोबर, बरोबर.
त्यात जर पैसे चांगले सापडले, तुम्हाला वाटलंच की बाबा आता मी रिस्क घेऊ शकतो, आता मला काय अडचण नाही, तर कशाला वेळ वाया घालतोय? पुन्हा तुम्ही आता जे लावताय 2 एकर त्याच बेडवर पुन्हा लावा आणि राहिलेलं 2 एकर पुन्हा लावा, म्हणजे पुन्हा तुमचं 4 एकराचं नियोजन होईल जून मध्ये.
हो, हो, बरोबर.
तुम्ही वेळ नका वाया घालू. तुमच्याकडे जर पाणी असेल, जमीन रिकामी असेल तर कशाला आपण थांबायचंय? आता पैसे येणारच आहेत ना, ओपन market आहे आता.
हो हो हो.
पाणी सगळीकडे संपलेलं आहे, कुठाच लागत नाही. तुम्ही नर्सरीवाल्याकडे गेले तरी सुद्धा नर्सरीमध्ये बघा तुमच्याच एकट्याची ऑर्डर असेल त्याच्याकडे.
बरोबर बरोबर.
आता तुमच्याकडचा थोडा पाण्याचा भाग आहे जळगावला, त्याच्यामुळे असेल तिकडे थोडंसं, पण इकडचा जो भाग आहे मागचा आमचा सोलापूर, लातूर, उस्मानाबाद ह्या भागात पूर्ण म्हणजे लागणच नाहीये कुठं.
हो. बरोबर बरोबर.
मग त्यामुळे मालाचं शॉर्टेज होईल ना.
हो हो.
मग आता तुम्ही 2 एकराचं नियोजन करा, 2 एकर तुम्हाला लगेच जूनला पैसे होतील. आणि तुमचं ज्यावेळेस आता मला फोन केल्यानंतरचं नियोजन आहे तुमचं जेव्हा कधी लावायचं त्याच्या पुढं फक्त 15 दिवस जातील.
हो. बरोबर.
हा, मग तुम्हाला डबल पैसे सापडतील ना. म्हणजे हा प्लॉट आता तुम्ही लावला ना, हा प्लॉट काढणीला येणार आणि दुसरं 2 एकर तुम्ही लागण करणार.
बरोबर बरोबर.
आणि लगेच तो प्लॉट तुमचा काढणीला येण्याच्या अगोदर हा आता जो लावताय हा प्लॉट तुमचा रिकामा झाला की लगेच लावा ना तुम्ही.
हो चालेल, बरोबर. तो विषय बरोबर आहे तुमचा.
म्हणजे टप्प्याटप्प्यानं काम होईल, खर्चालाही लोड होणार नाही आणि अनुभव मिळेल तुम्हाला, शिकायला मिळेल काहीतरी.
बरोबर.
म्हणजे ह्या 2 एकराच्या प्लॉटमध्ये काय कमी पडलं ते पुढच्या 2 एकरात करता येईल.
ते आपल्याला कळेल.
हा, म्हणजे आपणच आपल्याला शिकवायचं हो, कुणाचं ऐकून किंवा सांगून. आता तुमच्यापासून माझं 500 किलोमीटर अंतर आहे, तिथं काय परिस्थिती मला माहित आहे का?
बरोबर.
आता आमच्याकडे 40-42 टेम्परेचर आहे
हो बरोबर.
आणि वातावरण बदलत राहतं. तुमच्याकडे पाऊस पडला, आमच्याकडे पडत नाही.
नाही नाही, ते तर आहेच.
हा, आणि ऋतू बदलाच्या वेळेस कुठला का असं नाही ना, थोडा ऋतू बदलाचा जो काळ असतो ना तो थोडा रिस्की असतो.
हा. बरोबर.
म्हणजे ऋतू बदलाचा काळ आता बघा, उन्हाळ्यातून पावसाळ्यात जाणार म्हणजे चेंजेस होणार, त्यावेळेस कमी दाबाचा पट्टा तयार होतो, वारं वादळ वाहायला सुरू होतं किंवा गारपीट होण्याची शक्यता असते.
हो हो हो.
असं म्हणजे आपल्याला पुन्हा रिस्क पण झेपायला पाहिजे हो. आता 4 एकराचा प्लॉट म्हणजे तुमचा उघड 2.5-3 लाखाचा खर्च आहे आणि हातात काहीच नाही लागलं मग पुढचे 6 महिने जायचे ना आपले.
हो. हो बरोबर.
दुसऱ्या 4 एकराच्या प्लॉटचं उत्पन्न तुमचं जाईल ह्याच्यामुळं.
ते तर आहेच.
हा, मग तुम्ही आता 2 एकराचं नियोजन करा आणि पुढचं 2 एकराचं करा.
बरोबर.
आणि तुम्हाला 4 जरी लावायचं असेल तर हा 2 एकराचा प्लॉट लगेच रिकामा होईल पुन्हा आणखीन.
चालेल ना.
आणि ज्यावेळेस तुम्ही मागचा अनुभव सांगताना पैसे झाले तर दसऱ्याच्या वेळेस परत अजून market सेट होतं.
हो हो. बरोबर.
म्हणजे हा पावसाळ्याचे सुरुवातीचे 2 महिने सोडले का परत पण तुम्ही लावू शकता.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
परत का market राहतं तर तुम्ही जो मागचा प्लॉट सांगता का तेव्हा का market राहिलं, कारण जूनला सरासरी पाऊस होतो, जून जुलैला सगळ्या जमिनी पेरणी खाली जाते.
हो हो. हो.
आणि दसऱ्याच्या दिवाळीच्या दरम्यान जे कलिंगड खरबूज लावण्यासाठी जी जमीनच शिल्लक नसते लोकांकडे.
नाही बरोबर.
शक्यतो लोक काय करतात, ते मका निघाल्या, मका बाजरी वगैरे जे लावलेले असते ना, हे सुरुवातीची पिकं जूनच्या पेरणीची, हे पिकं निघाल्याच्या नंतर कलिंगडचं नियोजन करतात.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
म्हणजे दिवाळीच्या अगोदर किंवा दसऱ्याच्या वेळेस लागण होती.
दसऱ्यापर्यंत लागणच नसते. मग दसऱ्याला आपलं बाजारात आलं पाहिजे. दसऱ्याच्या वेळेस, उपवासाच्या वेळी, दिवाळीनंतर किंवा दसऱ्याच्या दरम्यान त्यावेळेस जरी आलं तरी market राहतं.
बरोबर.
दिसत असताना कसं होतं, आपण एखाद्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही गोष्टीचा विचार करायला पाहिजे.
हो.
पैसे झालं चांगलीच गोष्ट आहे, पैसे झालं, हा पैसे झालं तर चांगली गोष्ट आहे, तुम्ही मनावर योग्य मार्गदर्शन केलं.
तो तो विषयच नाही.
पण चुकीचं जर त्यातनं काही गडबड झालं तर एखाद्याच्या आर्थिक बजेटशी आपण खेळतोय ना.
हो. हो, हो.
आज 4 एकराचं बजेट आहे म्हणजे मी तुम्हाला डायरेक्ट 3-4 लाखाचा जुगारच सांगतोय.
हो, बरोबर, बरोबर, बरोबर.
आज मी तुम्हाला ही फोनवर बोलतोय म्हणजे 4 लाखाचा जुगार कसा खेळायचा हे सांगतोय ना, बरोबर आहे की नाही?
<laughs> हो.
मग त्याच्यामुळं मला कसं आहे, माझा म्हणण्याचा उद्देश काय, किंवा मी सांगतो किंवा मला एक स्वतःला वाटतं की बाबा माझ्यामुळं कोणाचा फायदा नाही करता आला तरी चालेल, फायदा नाही झाला तरी सुद्धा चालेल, पण कोणाचं नुकसान होऊ नये.
बरोबर. हं. बरोबर.
म्हणून थोडा विचार करा आणि टप्प्याटप्प्याने केलेलं कधीही योग्य राहील.